आत्तापर्यंत या बैलाने अनेक शर्ती केला या बैलाचा इतिहास पाहिला तर आत्तापर्यंत या बैलासोबत जे जे बैल पळालेत त्यांना हा नेहमी वाढून पळाला अशी घोटगावच्या सर्जाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे मित्रांनो सर्वांचा लाडका मोठा सर्जा जसा महाराष्ट्रात फेमस झाला त्याचप्रमाणे आता हा घोडगावकरांचा छोटा सरजा महाराष्ट्रात पुन्हा एकदा नाव रूपाला आहे यावेळी नंदीची खरी ओळख झाली होती ती म्हणजे मुंबईमध्ये मुंबईमध्ये हा बैल आपल्याला मथुरच्या गळ्यात पलताना दिसत होता तेव्हा देखील तो चांगल्या रीतीने पळाला होता व त्याची ओळख महाराष्ट्रात वाढली होती त्यानंतर या बैलानं घाटावरून सुद्धा नाव गाजवलं मुंबईमध्ये आतापर्यंतच्या बैलाच्या इतिहासात बैलांनी चांगल्या चांगल्या मोठ्या गाड्या मारल्या मित्रांनो त्याचबरोबर घाटावर देखील बैल यावापासून आला तेव्हा एक नंबर करण्याचा हाच बैलाचा मुख्य हेतू बैलाला स्पीड एवढा आहे की बैल खालच्या शंभर फुटामध्ये सोडला की किती पळू आणि किती नाही हे बैलाला समजतच नाही राहुल पाटील यांच्या मथुरमुळे हा बैल महाराष्ट्रात ओळख आला राहुलबाईच्या मत्तीर्नी तसेच बकासूर या देखील बैलांसोबत देखील हा पल आला सर्वांचा लाडका म्हणून घोडगावकरांचा सर जात त्याची जा अशी ओळख निर्माण होत चालली आहे आणि आज देखील कॉकटलसोबत सुंदर अशी गाडी पळाली गट सेमी आणि फायनल आणि फायनल तर खूप अंतर्गत चांगल्या वृत्तीने पार केला अशा प्रकारे गोटच्या सध्याची गोष्ट तुम्हाला मी सांगितली व्हिडिओ आवडल्यास असेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा थँक्यू